नमस्कार, मी भारत पवार, संशोधक विद्यार्थी, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा युनिव्हर्सिटी, नांदेड. आज आमच्या उपोषणाचा पाचवा दिवस. मुख्य कार्यालय सारथी ऑफिस पुणे या ठिकाणी आम्ही मागील पाच दिवसापासून इथे उपोषणाला बसलेलो आहोत. परंतु आम्ही येथील सर्व प्रशासनासोबत चर्चा केली. त्या चर्चेअंती आम्हाला एवढंच लक्षात आलं की आमच्याकडे संख्याबळ नसल्यामुळं आम आणि प येथील प्रशासनानं पोलीस प्रशासनावर दबाव आणून आमचं आंदोलन कसं मोडीस काढता येईल या गोष्टीचा त्यांनी पुरेपूर प्रयत्न केला आणि येथील पोलीस प्रशासनावर दबाव आणून आम्हाला इथून उचलून घेऊन गेले. उचलून घेऊन गेल्याच्या नंतर त्यांना असं वाटलं की हे आंदोलन आता मोडीस निघणार आहे आणि आंदोलन मोडीस निघण्याचा प्रयत्न त्यांनी पुरेपूर केला. परंतु आम्ही कसल्याही दबावाला बळी न पडता आम्ही आमचं आंदोलन आणि उपोषण आज पण ऊन, वारा, पाऊस या कुठल्याही गोष्टीची तमा न बाळगता आम्ही आमच्या जागेवरून एक इंच देखील हललेलो नाहीत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, मला आलेला अनुभव या ठिकाणी मी इथे नमूद करू इच्छितो. ज्या वेळेस पहिल्या दिवशी आम्ही इथे बसलो होतो, तर ज्या ऑफिसला बसल्या तिथे पहिल्या दिवशी आम्हाला बळच विनंती म्हणजे आम्हाला विनंती करून बळजबरी आम्हाला चर्चेसाठी बोलवलं आणि आमच्यावर प्रेशर निर्माण करून, पोलीस प्रशासनावर प्रेशर निर्माण करून दुसऱ्या दिवशी आमचं आंदोलन मोडीस काढण्याचा नक्कीच यांनी प्रयत्न केला, डाव काल टाकला. परंतु तो डाव आम्ही उचलून डावून डाव केला आणि आम्ही परत इथे येऊन बसलो. आज आमच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे. माझी बाकी दुसरी काही विनंती नाही, माझी एवढीच विनंती आहे या ठिकाणी की ज्या पद्धतीने येथील शासन आणि प्रशासन आपल्या पी एच डीच्या संदर्भात ज्या पद्धतीने निगेटिव्हिटी निर्माण करत आहे, पी एच डी केल्यानं काय होत आहे, या लोकांना इतकी स हे इतक्याला हे पैसे द्यायचे आहेत आपल्याकडं, आणि इथलं प्रशासनसुद्धा हे देखील बोलत आहे की शासनाकडे पैसे नाहीत. कधी कधी हा पण प्रश्न पडतो की नेमके इथं बसलेले प्रशासनातील अधिकारी हे नेमकी भूमिका कोणाची मांडत आहेत? पैसे प्रशासनाचे खात असतील आणि भूमिका जर शासनाची मांडत असतील तर मला ह्यासुद्धा गोष्टीवर कधी कधी आता माझं संशोधन सोडून हे संशोधन करायची वेळ आलेली आहे. आणि या ठिकाणी मी एवढं सांगतो की आपला दबावगट जर निर्माण करायचा असेल तर मला नक्कीच असं वाटतंय, मी माझ्या सर्व सम संशोधक विद्यार्थ्याला सांगू इच्छितो की आपला जर दबावगट निर्माण करायचा असेल तर आपल्याला बहुसंख्येने येथे येऊन उपस्थित राहावं लागणार आहे. आणि या अशी पण आम्हाला अशी माहिती कळालेली आहे की जी नकारात्मक भूमिका पी जी एच डीच्या सारथीबाबत, शिष्यवृत्तीबाबत झालेली आहे ती त्यांना नाही का हाणून पाडायची आहे. आणि इथून पुढं काय सांगता, जी मागची तेवीसची झालेली ॲड आहे ती कदाचित ही शेवटची पण असू शकते. त्यामुळे माझं आव्हान आहे येथील संशोधक विद्यार्थ्यांना की सर्वांनी बहुसंख्याकाने इथे येऊन उपस्थित राहावे, ही माझी नम्र विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.